नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमच्या सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण Manmad junction येथून दौंड जंक्शनला जाणाऱ्या एकूण 6 गाड्यांचे वेळापत्रक आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, हा व्हिडिओ मी बुधवार दिनांक 26 मार्च 2025 रोजी तयार केलेला आहे. आता आपण पहिल्या गाडीचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर 22689 अहमदाबाद यशवंतपूर साप्ताहिक सुपरफास्ट एक्सप्रेस ही रेल्वे Manmad junction ह्या रेल्वे स्टेशनहून सकाळी 6:50 आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि Daund Junction ह्या रेल्वे स्टेशनवर सकाळी 11:25 पोहोचते. आठवड्यातून एक दिवस बुधवार रोजी ही ट्रेन धावते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी या रेल्वेला एकूण 4 तास आणि 35 मिनिट लागतात. Manmad junction या रेल्वे स्टेशनहून निघाल्यानंतर ही गाडी कोपरगाव, बेलापूर आणि अहमदनगर या रेल्वे स्टेशनवर थांबते आणि नंतर Daund Junction या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा एकूण 237 किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते. Manmad junction या रेल्वे स्टेशनचा कोड आहे MMR आणि Daund Junction या रेल्वे स्टेशनचा कोड आहे DD. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. या गाडीला जनरल 3A, 1A plus 2A, SL, PC, 2A या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, आता आपण दुसऱ्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर 20658 Hazrat Nizamuddin Hubli superfast express ही रेल्वे Manmad junction येथील रेल्वे स्टेशनहून सकाळी 9:10 आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि Daund Junction येथील रेल्वे स्टेशनवर दुपारी 4 वाजता पोहोचते. आठवड्यातून एक दिवस सोमवार रोजी ही ट्रेन धावते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी या रेल्वेला एकूण 6 तास आणि 50 मिनिटे लागतात.
Manmad junction ह्या रेल्वे स्टेशनहून निघाल्यानंतर ही रेल्वे कोपरगाव आणि अहमदनगर येथील रेल्वे स्टेशनवर थांबते आणि नंतर दौंड जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा एकूण 237 किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते. Manmad junction ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे MMR आणि दौंड जंक्शन या रेल्वे स्टेशनचा कोड आहे DD. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. या गाडीला general, SL, 1A, 3E, PC, 3A, 2A या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, आता आपण तिसऱ्या गाडीचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर 11410 Nizamabad Pune express. ही रेल्वे Manmad junction येथील रेल्वे स्टेशनहून सकाळी 11 वाजता आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि दौंड जंक्शन या रेल्वे स्टेशनवर दुपारी 5 वाजून 10 मिनिटांनी पोहोचते. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण 6 तास आणि 10 मिनिट लागतात. मनमाड रेल्वे स्टेशनहून निघाल्यानंतर ही रेल्वे अंकाई, येवला, कोपरगाव, कान्हेगाव, पुणतांबा जंक्शन, बेलापूर, राहुरी, अहमदनगर, विसापूर आणि श्रीगोंदा रोड या रेल्वे स्टेशनवर थांबते आणि नंतर दौंड जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा एकूण 237 किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते. Manmad junction या रेल्वे स्टेशनचा कोड आहे MMR आणि दौंड जंक्शन या रेल्वे स्टेशनचा कोड आहे DD. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. या गाडीला SLR, general आणि SL ह्या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, आता आपण चौथ्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर 12628 नई दिल्ली क्रांतीवीर संगोल्ली रायन्न बेंगलुरू कर्नाटक एक्सप्रेस. ही रेल्वे Manmad junction या रेल्वे स्टेशनहून दुपारी 3 वाजून 35 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि दौंड जंक्शन या रेल्वे स्टेशनवर संध्याकाळी 7 वाजून 55 मिनिटांनी पोहोचते. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी या रेल्वेला एकूण 4 तास आणि 20 मिनिटे लागतात.
Manmad junction या रेल्वे स्टेशनहून निघाल्यानंतर ही गाडी कोपरगाव, बेलापूर आणि अहमदनगर या रेल्वे स्टेशनवर थांबते आणि नंतर दौंड जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा एकूण 237 किलोमीटरचा प्रवास ही गाडी पूर्ण करते. Manmad junction या रेल्वे स्टेशनचा कोड आहे MMR आणि दौंड जंक्शन या रेल्वे स्टेशनचा कोड आहे DD. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. या गाडीला SLRD general, 2S, 2A, 1A, 3A, PC, SL ह्या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, आता आपण पाचव्या गाडीचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर 17324, बनारस हुबली साप्ताहिक एक्सप्रेस. ही रेल्वे Manmad junction या रेल्वे स्टेशनहून दुपारी 5 वाजून 20 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि दौंड जंक्शन येथील रेल्वे स्टेशनवर रात्री 10 वाजून 10 मिनिटांनी पोहोचते. आठवड्यातून एक दिवस सोमवार रोजी ही ट्रेन धावते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी या रेल्वेला एकूण 4 तास आणि 50 मिनिटे लागतात. Manmad junction ह्या रेल्वे स्टेशनहून निघाल्यानंतर ही रेल्वे कोपरगाव आणि अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनवर थांबते आणि नंतर दौंड जंक्शन येथील रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा एकूण 237 किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते. Manmad junction या रेल्वे स्टेशनचा कोड आहे MMR आणि दौंड जंक्शन या रेल्वे स्टेशनचा कोड आहे DD. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. या गाडीला 2S general, 1A, PC, 2A, 3E, 3A, SL या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, आता आपण सहाव्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर 22688, वाराणसी म्हैसूर सुपरफास्ट एक्सप्रेस. ही रेल्वे Manmad junction ह्या रेल्वे स्टेशनहून दुपारी 5 वाजून 20 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि दौंड जंक्शन येथील रेल्वे स्टेशनवर रात्री 10 वाजून 10 मिनिटांनी पोहोचते. आठवड्यातून 2 दिवस रविवार आणि शुक्रवार रोजी ही ट्रेन धावते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी या रेल्वेला एकूण 4 तास आणि 50 मिनिटे लागतात.
Manmad junction येथून निघाल्यानंतर ही रेल्वे कोपरगाव आणि अहमदनगर येथील रेल्वे स्टेशनवर थांबते आणि नंतर दौंड जंक्शन येथे पोहोचते. Manmad junction ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे MMR आणि दौंड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे DD. एकूण 237 किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. ह्या गाडीला जनरल, 2A, 3A, SL या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.